रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे नागपंचमीचा, म्हणजेच मंगळवारचा. कालचा दिवस खूप धावपळीचा गेला, पाहुणे हे ते, आणि मी सुद्धा बाहेर गेले होते. त्यामुळं मला पहिला श्रावण सोमवार असूनसुद्धा मला 10 वाजता पूजा करावी लागली शंकराच्या मंदिरामध्ये. तर म्हटलं ठीक आहे, काही कारणं असले की तिथे पण आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागतं. मी घरीसुद्धा केली आणि मला मेन म्हणजे महत्त्वाचं मंदिरात जाता नाही आलं, पण मी रिक्वेस्ट करून मिस्टरांना घेऊन 10 वाजता गेले मंदिरात आणि तेव्हा पूजा केली आणि माफीसुद्धा मागितली शंभूंची. तर नंतर दुसरा दिवस हा नागपंचमीचा आहे आणि आम्ही सकाळीच पूजा करून घेतली, कारण की मुलांना शाळेत जायचं होतं, ऑफिसला बाकीच्यांना, जेंट्स लोकांना. तर त्यामुळं आम्ही सकाळी पूजा करून घेतली आणि 12च्या आत पूजा केलेली चांगली असते. शक्यतो आम्ही आता घरीच करतो, आज 2-3 वर्ष झाले, कारण की मुलांची शाळेचा टायमिंग, ह्यांचा ऑफिसचा टाईम सगळं एकसारखं, त्यामुळं जाणं होत नाही माऊली मंदिरात. आणि माऊली मंदिरात गेलो तर आम्ही नंतर जातो, दुपारचे 4च्या नंतर. तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला येईल कदाचित, जर आम्ही गेलो तर, कारण की बघूया, पावसावर डिपेंड आहे. पाऊस हा पडतोच त्या टायमाला, कारण की माऊली मंदिरात आळंदीमध्ये सर्व लेडीज कार्यक्रम साजरा करतात. माऊली मंदिरामध्ये फुगड्या आहे ते गाणे, खूप मजा येते. तर आम्ही पण दरवर्षीप्रमाणे जातो, पण ह्यावर्षी बघू, आधीच सांगत नाही आहे, गेलो तर नक्कीच व्हिडिओ टाकेन. तर इथे घरच्या घरी पूजा केली आणि माऊली मंदिरातसुद्धा खूप मोठा नागोबा असा ठेवतात, तो 12 वाजेपर्यंतच ठेवतात, त्याची पूजा करतात. तर आम्ही घरीच पूजा केली आणि नंतर वहिनी म्हणल्या खाली ये पूजेला, मग खाली आधी पूजा केली त्यांच्या इथे, कारण दरवर्षी आम्ही तिथेच करतो. आणि ह्यावर्षी मी नागोबा पिंड आणली, त्यात नागोबा आहे. तर मग म्हणलं ही पूजा करून माझ्या नागोबाचीसुद्धा पूजा, कारण की त्याला असंच ठेवू नाही शकत. मग त्याचाही छान अभिषेक केला, पूजा केली. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि सर्वांनी पूजा केली, आईनी, वहिनींनी, श्रीनी, परीनी. तर छान असं पूजा झाली आणि त्यानंतर मग आम्ही नाश्ता केला. काही जण उपास पकडतात, मी तर नाही पकड, मी जेवून घेते. 12पर्यंत काही खात नाही, नंतर मग जेवून घेते. काही लोकांमध्ये आदल्या दिवशी उपवास असताना आज सोडतात वाटतं का, आज पण पकडतात ते माहीत नाही, पण आमच्याकडे नाही पकडत. पण मी जवळजवळ 12 वाजेपर्यंत काही खात नाही, जोपर्यंत पूजत नाही तोपर्यंत. तर इथे मी माझ्या वरती आले घरी आणि पूजा केली, म्हणलं यांची पण पूजा झालीच पाहिजे आज. तर अशा प्रकारे छान अशी पूजा झाली इथल्याही देवाची. आरुणीसुद्धा पुन्हा केली, त्या मिस्टरांनीसुद्धा केली जाता जाता. तर चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.